मी व्यंकट पनाळे.
निषेध करतो आणि त्या आरोपींना कठोर ते कठोर शिक्षा व्हावी, त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी आम्ही मागणी करतो.
आज लातूर शहरात गांधी चौकामध्ये सर्व
कारण ह्या
डॉक्टरांना संरक्षण द्या म्हणून रस्त्यावर उतरलेले आहे.
देशामध्ये महिला संस्कृती आहे. या संस्कृती म्हणतात ना, यत्र नार्यस्तु पूजते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान केला जातो त्या ठिकाणी पूजा केली जाते. पण या देशामध्ये या डॉक्टरांची अशा पद्धतीने क्रूर हत्या केली जाते. अतिशय ही काळीमा फासणारी, लोकशाहीला काळीमा फासणारी ही घटना आहे. म्हणून आम्ही सर्व डॉक्टर या घटनेचा निषेध करतो आणि आम्ही एवढं सन्मानाने, एवढं माणुसकीने आमचं जीव धोक्यात घालून या जनतेचा आम्ही प्राण वाचवतो, पण या जनतेकडून आमच्या डॉक्टरांची हत्या होते ही अतिशय दुर्भाग्यपूर्ण घटना आहे.
गांधी चौकामध्ये पूर्ण वाहतूक बंद झालेली आहे.
आणि म्हणून म्हणताना आम्ही जर दुर्लक्षपणा केलो तर या जनतेचं काय होईल, अशी माणुसकी ठेवून आम्ही सेवा देतो. सेवा जेवढी सेवा देतो त्या सेवेचा अर्थ असा नाही की डॉक्टरावर हल्ला व्हावं. म्हणून आम्ही सर्व डॉक्टर या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करतो आणि त्या आमची डॉक्टर मायमाऊलींना न्याय भेटण्यासाठी आम्ही राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आंदोलन चालू आहे. आणि या देशाच्या सर्वोच्च म्हणजे जे नेते मंडळी आहेत, राजकारणी आहेत, जे प्रशासन आहे, या सर्वांना आम्ही विनंती करतो की त्या मायमाऊली आमच्या डॉक्टरांना न्याय भेटण्यासाठी त्या अपराधींना कठोर ते कठोर याने फाशीची शिक्षा द्यावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही डॉक्टर युनियनच्या वतीने मी डॉक्टर RS Devanikar करतो.
महिला जोपर्यंत होऊ शकत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य झाला नाही आणि महिला जोपर्यंत सुरक्षित होत नाही तोपर्यंत आम्ही असं समजणार नाही की देश स्वातंत्र्य झाला. देशाला स्वातंत्र्य होऊन एवढे वर्ष झाले, पण अजूनही महिला घरात सुद्धा सुरक्षित नाही. रस्त्यावर, हॉस्पिटलमध्ये रात्री बेरात्री कधीही महिला सुरक्षित एकटे फिरू शकत नाहीत. जोपर्यंत महिला एकटी सुरक्षित रस्त्याने फिरत नाही तोपर्यंत देश स्वातंत्र्य झाला असं आम्ही समजणार नाही.
मध्ये जा, मध्ये जा, थोडं पुढे जा.
या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि डॉक्टर महिला आणि त्या कोरोनासारख्या बिमारीत डॉक्टर जसा देव झाला त्यावेळेस देव सुद्धा मंदिरं सुद्धा बंद पडले, पण त्यावेळेस डॉक्टरांनीच
आरजीकर शासकीय रुग्णालयात एक घृणास्पद आणि जीवघेणी घटना घडली.
शर्टला लागेल,
जी घटना घडली त्याबद्दल असल्याची त्याची कोणीही नाहीये. 21 वर्षीय मुलीवर 36-36 तास सलग काम करून रुग्णांचा जीव वाचवणाऱ्या त्या रेसिडेंट डॉक्टरवर जी हिंसा झाली, ज्या प्रकारे तिचा खून झाला, त्या अशी हिंसा करणाऱ्या आरोपींना शोधून तातडीने त्यांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आपण सर्व एकत्रित आलो आहे. सामान्य जनतेने हे लक्षात घ्यावं की अशी दुर्घटना फक्त मेडिकल कॉलेजमध्ये नाही, तर जशी कोलकात्यात झाली आहे तशी आपल्या इथं सिनेमा थिएटर्समध्ये, मॉल्समध्ये, हॉटेल्समध्ये कुठेही तुमच्या बहिणीसोबत, आईसोबत, पत्नीसोबत घडू शकते. तर ही केवळ एक शासकीय रुग्णालयापुरती सीमित नव्हे, तर एक पब्लिक इश्यू आहे, वुमेन नॅशनल सिक्युरिटी इश्यू आहे. तर जसे 16 डिसेंबर रोजी निर्भया प्रकरणात सर्व संपूर्ण देश एकीने एकजूट होऊन न्यायासाठी पेटून उठलेला, तसेच आजही प्रत्येक पतीने, प्रत्येक भावाने, प्रत्येक मुलाने या आपल्या लढाईत एकत्रित येऊन त्या मुलीला न्याय देण्यासाठी उतरायचं आहे.
सगळ्यांनी 2 मिनिटं शांतता ठेवावी. सगळ्यांनी 2 मिनिटं शांतता ठेवावी. खासदार साहेब इथं आपले मनोगत व्यक्त करत आहे. सगळ्यांनी 2 मिनिटं सायलेन्स ठेवावा. खासदार साहेब आपले मनोगत व्यक्त करत आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं शांतता ठेवावी.
नाही, आहे बंद, पण आता आज आला होता ना पेशंट, त्याच्यामुळे करतो सर, काही हरकत नाही. हो हो sir, yes sir, yes sir. म्हणून तर बंद केला ना सर.
विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व डॉक्टर्स, शिकाऊ डॉक्टर्स यांनी आज हा कॅन्डल मार्च काढलेला आहे. लातूर शहरातील गांधी चौकामध्ये संपूर्ण ट्रॉफिक जाम झालेली आपण पाहत आहोत. पूर्ण रस्ता बंद झालेला आहे आणि सर्व डॉक्टर्स आहेत. आपण डॉक्टरांच्याकडून नेमकी घटना काय आहे ती ऐकूया.
कलकत्त्यामध्ये
कलकत्त्यामध्ये KRG medical कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरांची बलात्कार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. खरं तर ही घटना देशामध्ये लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे. आम्ही डॉक्टर मंडळी अतिशय संयमानं काम करतो, अतिशय माणुसकीनं काम करतो. जेव्हा कोरोनाचा काळ आला तेव्हा केवळ माणसाच्या डॉक्टराच्या रूपात देव अवतरला असं आम्हाला संबोधलं गेलं, पण त्याच डॉक्टराला आज दिवसाढवळ्या अत्याचार, बलात्कार करून, अत्याचार करून हत्या करतात. ही खरं तर भारतामध्ये एक भारताच्या लोकशाहीला काळीमा फासणारी एक घटना आहे. आणि आम्ही सर्व डॉक्टर युनियनच्या वतीनं, सर्व मार्ट संघटनेच्या वतीनं, मॅग्मो संघटनेच्या महाराष्ट्र राज्य गॅजेटेड ऑफिसरच्या वतीनं आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि त्या गुन्हेगाराला तात्काळ फाशीची शिक्षा घ्यावी, कठोर कठोर ते कठोर शिक्षा आणि फाशी शिक्षा व्हावी अशी आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं मागणी करतो.
सर्व डॉक्टर्सनी रस्त्यावर उतरून गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेले सर्व डॉक्टर्स. Lokadhikar News, Latur.